त्यांच्याशी बोलूयात. आज अ, चंद्रशेखर आजाद हे पहिल्यांदा खासदार झाल्यानंतर मुंबईमध्ये येत आहेत, कसं वाटतं, काय सांगाल?
सर्वप्रथम माझा परिचय प्रकाश उत्तम पाईकराव, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष. भाई चंद्रशेखर आजाद पहिल्यांदा खासदार झाल्यामुळे त्यांचं प महाराष्ट्राच्या वतीने स्वागत करतो आम्ही. आणि भाई येण्याच्या आगमनासाठी सर्व सर्वजण आम्ही आतुरतेने त्यांची वाट बघत आहोत.
सोडा सोडा तुम्ही सोडा तुम्ही.
त्यामुळे सर्व काही भीम आर्मी आझाद समाज पार्टीचे जे काही पदाधिकारी आहे मोठ्या उत्साहाने आणि उल्हासाने या ठिकाणी त्यांच्या त्यांचं स्वागत करण्यासाठी आतुरतेने त्यांची वाट पाहत आहेत.
कशा कशा पद्धतीने येणार आहेत? पहिल्यांदा ते अ, या चैत्यभूमीला येऊन इथून पुढे कुठे जाणार आहेत?
भाई प्रथमतः भाई चैत्यभूमीला भाईची सुरुवात आहे एअरपोर्टवरून चैत्यभूमी चैत्यभूमीला अभिवादन करतील. अभिवादन केल्याच्या नंतर खिलाफत हाऊस म्हणून भायखळ्याला आहे, मुस्लिम समुदायाच्या मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त भाई भाईंना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने भाई त्यानंतर तिथे जाणार आणि तिथून त्यांचा जुलूस निघणार आहे. तो जुलूस तीनच्या नंतर निघणार आहे. त्या जुलूसमध्ये भाई सामील होणार आहे आणि तिथून आठ वाजेपर्यंत त्या जुलूसमध्ये असणार. आठच्या नंतर भाई परत त्यांचं दिल्लीला रवाना होणार आहे.
हिंदी में बताइए, आज यहाँ पर भाई चंद्रशेखर आजाद आ रहे हैं मुंबई में, तो इसका हेतु क्या है?
आपण आणखीन काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात.
भाई चंद्रशेखर आज़ाद का पहले हम लोग तहे दिल से स्वागत करते हैं महाराष्ट्र की भूमि पे. भाई चंद्रशेखर आज़ाद इसलिए आ रहे हैं कि उनको मोहम्मद पैगंबर की जयंती के अवसर पर
डिस्टर्ब होतं इकडे. तुमचं नाव सांगा. नाही नाही, सोडा तुम्ही, सोडा.
मी सुनील गायकवाड, नालासोपारा भीम आर्मी अध्यक्ष,
मुस्लिम समुदाय ने आमंत्रित किया है और उसकी वजह से उनको आगमन आगमन हो रहा है उनका.
हां, नालासोपारा शहर अध्यक्ष आहे.
पहले वो सांता क्रूज एयरपोर्ट से आएंगे, उसके बाद यहाँ चैत्यभूमि में आके बाबा साहब की अभिवादन करेंगे.
आज ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद खासदार झाल्याच्या नंतर आज पहिला
अभिवादन करने के बाद खिलाफत हाउस भायखला में जाएंगे, वहाँ पर उनको संबोधित किया है, उनका प्रमुख पाहुणे करके स्वागत करेंगे.
मुंबई दौरा आहे.
उसके बाद जुलूस में शामिल होके
के पी मुंबई दौरा
ये आले आले आले
आपल्या
आठ बजे तक उनके साथ में रहेंगे.
एक एक आदेश आदेश आदेश.
ये उनका.
बाबा.